MK's Anything and Everything.
मित्रांनो नमस्कार. आपणा सर्वांचे माझ्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत आणि हार्दिक अभिनंदन. आज आपण माहिती करून घेऊयात मोरगावचं मयूरेश्वर, तेथील प्रमुख उत्सव, श्री मोरया गोसावी महाराज व श्री गणेशयोगीन्द्राचार्य महाराज. चला तर मग प्रथम दर्शन घेऊयात श्री मयूरेश्वर बाप्पाचे. महाराष्ट्रात अष्टविनायकाच्या दोन शृंखला आहेत. एक विदर्भातील अष्टविनायक आणि दुसरे म्हणजे मानाचे व जगप्रसिद्ध असे पुण्याजवळचे अष्टविनायक. पुण्याजवळील अष्टविनायकातील पहिला गणपती म्हणजे मोरगावचा मयूरेश्वर. अष्टविनायक यात्रेची सुरुवात मयूरेश्वर पासून होते आणि पूर्ण झाल्यावर शेवटी पुन्हा एकदा मयुरेश्वराचे दर्शन केले तरच यात्रा पूर्ण झाली असे समजले जाते. मोरगाव हे पुण्यापासून 65 ते 70 किलोमीटर अंतरावर आहे. असे म्हणतात की पूर्वी इथे मोरांची संख्या जास्त असल्यामुळे याला मोरगाव असे म्हणतात. असेही म्हणतात की या गावाचा आकार मोरासारखा होता म्हणून याला मोरगाव म्हणतात. मोरगाव हे एक आद्यपीठ आहे. मुद्गल पुराणाच्या 22व्या अध्यायात मोरगावचा तपशील मिळतो. गणेशाचे तीन मुख्य व महत्वाचे मंदिरे आहेत, त्यापैकी मयूरेश्वर हे एक, इतर दोन एक कैलासावर आणि दुसरे अधोलोकात स्थापित आहे. गावाच्या मध्यभागी असलेले काळ्या दगडातील मयूरेश्वर मंदिराला चारीही बाजूनी मनोरे आहेत. सुरक्षेसाठी मंदिराला 50 फूट उंच व भक्कम भिंतीचे संरक्षण दिलेले आहे. गाभारामध्ये पूर्वाभिमुख मस्तकावर नागराजाचा फणा असलेली डाव्या सोंडेची बैठी मूर्ती आहे. आजूबाजूला वृद्धी आणि सिद्धी आहेत आणि त्यांचे सूक्ष्म रूपातील लक्ष व लाभ चिरंजीव पण आहेत. पुढे मूषक व मयूर. विशेष म्हणजे प्रवेशद्वारी असलेली नंदीची मूर्ती. नंदीची मूर्ती ही फक्त शिवमंदिरात आढळते. गणेशाच्या मंदिरात नंदीची मूर्ती असलेले हे एकमेव मंदिर आहे. मयूरेश्वर मूर्तीच्या डोळ्यात व बेंबीत हिरे बसवले आहेत. मुद्गल पुराणात मूर्तीला 4 हात व 3 डोळे असल्याचं वर्णन आहे. वरील एका हातात पाश, दुसऱ्या हातात अंकुश आहे आणि खालील उजवा हात गुडघ्यावर ठेवलेला आहे व डाव्या हातात मोदक आहे. मंदिराचे 4 दरवाजे 4 युगांचे म्हणजे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग, कलियुग यांचे प्रतीक मानले जाते. त्रेतायुगामध्ये सूर्यदेवाच्या उग्र तपासणीमुळे मिळालेल्या शक्तीच्या सामर्थ्याने सिंधू दैत्य व कमलासूर दैत्य यांनी सर्व देवांना बंदिस्त करून त्रिभुवनात राज्य स्थापित केले होते. प्रत्यक्ष शक्तिमाता पार्वती देवीने श्री गणेशाची दैत्यांची सत्ता नष्ट करण्यासाठी प्रार्थना केली.
श्री गणेशाने मयुरावर स्वार होऊन सिंधू आणि कमलासूर दैत्यांचा वध केला. नंतर त्रेतायुगामध्ये देवांनी भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी गणेश मूर्तीची स्थापना केलेली हीच ती मयुरेश्वराची मूर्ती. मयुरावर आरूढ होऊन दैत्यांचा नाश केला म्हणून याला श्री मयूरेश्वर असे नाव दिले. अशी आख्यायिका आहे की मूळ मूर्ती सिंधू असुराने खंडित भग्न केली होती. त्यामुळे ब्रह्मदेवाने पुन्हा मूर्तीची स्थापना केली. मूळ मूर्ती मृत्तिका, लोह व रत्न यांच्यापासून बनलेली असून सध्याच्या दृश्य मूर्तीच्या मागे अदृश्य आहे. द्वापर युगात भगवान श्रीकृष्णाने पांडवांच्या हस्ते मूळ मूर्तीवर तांब्याचा पत्रा चढवला आणि त्या पत्र्यावर सध्याची वालुकामय मूर्तीची स्थापना केली. आज आपण ह्याच मूर्तीचे दर्शन घेतो. 17व्या शतकातील संत रामदास स्वामी समर्थ यांनी श्री मयुरेश्वराची स्तुती करीत सुखकर्ता दुःखहर्ता या प्रसिद्ध आरतीची रचना केली होती. ही होती थोडक्यात श्री मयुरेश्वराची कहाणी. हे देवस्थान मोरया गोसावी चिंचवड देवस्थान ट्रस्ट यांच्या अंतर्गत येते. मयूरेश्वर देवस्थानचे व्यवस्थापन चिंचवड ट्रस्ट करते. श्री गणेश हे मराठा हिंदवी साम्राज्याच्या पेशव्यांचे कुलदैवत. मंदिराच्या स्थापनेसाठी व दैनंदिन खर्चासाठी पेशव्यांनी धन, जमीन दान केली. प्रसिद्ध संत मोरया गोसावी हे खूप वर्षे श्री मयुरेश्वरची उपासना करीत मोरगाव येथे राहत होते. नंतर ते चिंचवडला स्थलांतरित झाले. यामागचा इतिहास काय आहे, चला आपण थोडक्यात जाणून घेऊयात.
Welcome to my channel, MK's Anything and Everything. Please subscribe, like and share the video. Click bell icon.
Chinchwad येथील मोरया गोसावी मंदिर हे श्री गणेशाचे परमभक्त श्री मोरया गोसावी महाराज यांच्या स्मरणार्थ बांधलेले आहे. मोरया गोसावी महाराज हे गणेशांचे नुसते परम भक्त नव्हते, तर त्यांच्यामध्ये श्री गणेशांचा अंश पण होता. त्याची थोडक्यात कहाणी अशी आहे. कर्नाटकातील बिदर जिल्ह्यातील शाली नावाचे रहिवासी श्री वामन भट्ट शालिग्राम आणि सौ पार्वतीबाई संतान नसल्यामुळे अतिशय दुःखी होते. संतान प्राप्तीसाठी ते दोघे तीर्थयात्रा करीत इसवी सन 1324 मध्ये मोरगावला आले. श्री वामन भट्ट यांनी संतान प्राप्तीसाठी श्री मयूरेश्वर समोर 4 तप म्हणजे 48 वर्ष अनुष्ठान केले. शेवटी मयूरेश्वर त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन प्रगट झाले व त्यांना सांगितले की जगाच्या कल्याणासाठी मी स्वतःच तुझ्या पोटी जन्म घेईन. कालांतराने इसवी सन 1375 माघ शुद्ध चतुर्थी शुक्रवारला श्री वामन भट आणि सौ पार्वती यांना संतान प्राप्ती झाली. श्री मयुरेश्वराची कृपा म्हणून त्याचे नाव मोरेश्वर असे ठेवण्यात आले.
पण प्रेमाने सर्वजण त्याला मोरया असेच म्हणत. वयाच्या 8व्या वर्षी मोरेश्वरांची मौंज झाली आणि तदनंतर त्यांनी अष्टविनायक यात्रा केली. यात्रा पूर्ण झाल्यानंतर श्री नयन भारती गोसावी यांनी मोरेश्वरला नाथपंथ संप्रदायाची दीक्षा दिली आणि ते मोरेश्वर गोसावी झाले. काही दिवसांनी श्री मयुरेश्वरांनी त्यांना आदेश दिला की तू आता पवना नदीच्या काठावरील चिंचवड गावात जाऊन राहा आणि दर महिन्याच्या विनायक चतुर्थीस मोरगावला वारीस येत जा. आज्ञेप्रमाणे मोरेश्वरांनी चिंचवडला येऊन ताथवडे येथील केजूबाई मंदिरात वास्तव्य केले. महासाधू मोरेश्वर महाराज वयाच्या 118व्या वर्षापर्यंत दर महिन्याला न चुकता मोरगावला वारीस येत. वयोमानामुळे एका महिन्यात त्यांना मोरगावला पोहोचण्यास उशीर झाला. मंदिराचे द्वार पण बंद झाले. महाराजांनी तिथेच झाडाच्या खाली बसून श्री मयुरेश्वराचा धावा करू लागले. श्री मयूरेश्वर प्रगट होऊन म्हणाले की मोरया, आता तू आणि मी एकच आहे. तू आता वृद्ध झालास, त्यामुळे तू आता मोरगावला नको येऊ, मीच आता चिंचवडला येतो. दुसऱ्या दिवशी सूर्या अर्घ्य देताना तांदळारूपी श्री मंगलमूर्ती मोरयांच्या हातात प्रगट झाले आणि आकाशवाणी झाली की हे मोरया, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. भविष्यात माझ्या नावापुढे लोक तुझं नाव लावतील. आणि तेव्हापासून मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया हे जयघोष प्रचलित झाला. श्री मोरया गोसावी महाराज हे श्री मयुरेश्वरांचे अवतार होते व त्यांना गाणपत्य संप्रदायाचे प्रवर्तक मानले जाते. श्री मयुरेश्वरांच्या अनुज्ञेने मोरया गोसावी महाराजांनी इसवी सन 1561 मध्ये मार्गशीर्ष वद्य षष्टीला वयाच्या 186व्या वर्षी चिंचवडला पवना नदीच्या काठी संजीवन समाधी घेतली. चिंचवडचे जे देवस्थान आहे तिथे गोसावी महाराजांची संविधान समाधीची जागा आहे आणि त्या स्मरणार्थ त्यांचे मंदिर आणि स्मारक तिथे उभे केलेले आहे. श्री गणेश योगीन्द्राचार्य हे श्री मयुरेश्वरांचे परमभक्त. महान गाणपत्य श्री मुद्गल आचार्य यांनी कलियुगात श्री Ganeshyogindracharya यांच्या रूपात गुजरातमधील अंबी गावाचे रहिवासी श्री मयूरेश्वर शास्त्री व देवी सुशीला यांच्या पोटी श्रावण शुद्ध पंचमी इसवी सन 1577 मध्ये जन्म घेतला. महाराजांनी आधुनिक काळात मुद्गल पुराण भाष्य, ब्रह्मवनस्पती सुक्त भाष्य, गणेश गीतेवर योगेश्वरी टीका, श्री गणेश विजय अशा अलौकिक ग्रंथाच्या द्वारे गाणपत्य संप्रदायाची तत्वज्ञान बैठक भक्कम करण्याचे महान कार्य केले. नित्ययात्रा व द्वारयात्रा स्थानांची निश्चिती करून तेथे मूर्तीची स्थापना श्री महाराजांनी केली. प्रत्यक्ष श्री मयुरेश्वरांनी सलग 9 वेळा दर्शन देत मुद्गल पुराणाचे 9 खंड महाराजांना आणून दिले. असा होता महाराजांचा अधिकार. नंतर मोरगाव इथेच महाराजांनी मुद्गल पुराणावर भाष्य लिहिले.
माघ वद्य दशमी इसवी सन 1805 साली महाराजांची प्राणज्योत श्री मयुरेश्वरात विलीन झाली. महाराजांबद्दल असलेल्या आदराचे प्रतीक म्हणून त्यांच्या समाधीसमोर पण बाप्पासमोर असतो तसा मूषकराज स्थापन केलेला आहे. श्री गणेश जन्मोत्सव हा मोरगावचा एक अतिशय लाडका उत्सव आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला शिवपार्वतीच्या घरी झालेल्या त्रेतायुगातील मयूरेश्वर अवतार आणि माघ शुद्ध चतुर्थीला महर्षी कश्यप आणि आदिती यांच्या घरी झालेल्या कृतयुगातील विनायक अवतार यांचा जन्मोत्सव असतो. महासाधू मोरया यांना कुंडात प्राप्त झालेले श्री मंगलमूर्ती पालखीने वाजत गाजत चिंचवडून मोरगावला येतात. श्री मोरया गोसावींची वारीची परंपरा आजही चालू आहे. भाद्रपद व माघ महिन्यातील यात्रेसाठी प्रतिपदेला देव चिंचवडून निघतात. पुणे, सासवड, जेजुरी या मार्गे तृतीयेला रात्री मोरगावला येतात. पालखीसोबत श्री मोरया गोसावीच्या वंशातील व चिंचवड देवस्थानाच्या गादीवरील श्री देव महाराज असतात. रात्री पालखी सोहळा, ज्याला येथे छबिना किंवा ओलांडा म्हणतात, संपन्न होतो. चतुर्थीला सकाळी श्री मंगलमूर्तीला वाजत गाजत कुंडावर स्नानासाठी नेतात. चतुर्थीस माध्यान्ह काळ श्री गणेश जन्मकाळ आहे. त्यावेळेस देव महाराज श्रीची महापूजा व ब्राह्मण हस्ते महाभिषेक करतात. नंतर मयुरेश्वरासमोर चिंचवडचे श्री मंगलमूर्तीची स्वारी ठेवून दोन्ही देवतांची भेट घडवतात व दोघांना महानैवेद्य अर्पण करण्यात येतो. दोन्ही मूर्तीचे एकत्र दर्शन हे या यात्रेचे प्रमुख आकर्षण व परमोच्च आनंदाचा सोहळा आहे. या एकत्र दर्शनासाठी भाविक लांबून लांबून व कष्टाची तमा न बाळगता येतात व दर्शनाने कृतार्थ होतात. रात्री श्रींना अभ्यंग स्नान घालून शेंदूरलेपन करतात. नंतर मंडपात देव महाराज व सर्व भक्तमंडळी भजनात रंगून जातात. माघ शुद्ध चतुर्थीला भगवान श्री नग्नभैरव यांच्या मंडपात त्रिगुणात्मिका आदीसोबत श्री मयुरेश्वरचा विवाह संपन्न केला जातो. पंचमीच्या दिवशी मंदिरातील पश्चिमेकडील सोप्यात श्री मंगलमूर्ती यांच्या सजवलेल्या स्वारीसमोर खेळ्या, बाल संतोष, जोगवा इत्यादी पदांचा कार्यक्रम होतो. हा कार्यक्रम संपल्यानंतर श्री मंगलमूर्तींना मंदिराच्या खाली असलेल्या चिंचवड देवस्थानाच्या वाड्यातील देवघरात आणले जाते. तेथे पूजा व नैवेद्य झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर अन्नदान केले जाते. षष्ठीच्या दिवशी पूजा नैवेद्य झाल्यावर चिंचवडची मंगलमूर्ती चिंचवडला परत निघते. वरील मुख्य उत्सव व्यतिरिक्त श्री क्षेत्र मोरगाव येथे विजयादशमी किंवा दसरा, श्री सोमवती अमावस्या, नग्नभैरव जयंती, श्रावण शुद्ध पंचमीला श्रावणी, गुढीपाडवा, श्री हनुमान जयंती, कोजागिरी पौर्णिमा, त्रिपुरी पौर्णिमा, तुलसी विवाह, होलिका पूजन, रंगपंचमी इत्यादी उत्सव दरवर्षी साजरे करण्यात येतात. दर उत्सवाला त्याच्या प्रथेप्रमाणे नैवेद्य अर्पण केले जातात. मोरगाव हे द्वार यात्रेसाठी पण खूप प्रसिद्ध आहे. दूरदूरचे भाविक भक्त इथे 4 दिवसाची द्वार यात्रा मोठ्या श्रद्धेने व भक्तीने करतात.